पीएम किसान आणि नमो सन्मान योजनेअंतर्गत सरकारकडून आता नवीन नियमावली लागू करण्यात आली आहे. वारसा हक्क वगळता ज्या शेतकऱ्यांनी 2019 नंतर जमीन खरेदी केलेली असेल त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाहीये. नवीन अर्ज करणाऱ्यांसाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार व या योजनेचा 19वा हप्ता कधी मिळणार, तसेच ही नवीन नियमावली काय आहे हे आज आपण शाहू न्यूजच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निलोप्रभा आणि आपण पाहताय शाहू न्यूज महाराष्ट्र. शेतकऱ्यांना आर्थिक हातभार लागावा या हेतूने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी डिसेंबर 2018 मध्ये पीएम किसान योजनेअंतर्गत 6,000 रुपये देण्याचे जाहीर केले होते. त्यानुसार या योजनेची अंमलबजावणी सुरू असून आतापर्यंत या योजनेचे 18 हप्ते देण्यात आले आहेत. केंद्र आणि राज्य सरकारकडून अनुदान देण्यात येणाऱ्या पीएम किसान आणि नमो सन्मान योजनेअंतर्गत सरकारकडून नवी नियमावली लागू केली असून यापुढे एका कुटुंबातील फक्त एकाच सदस्याला या योजनेचा लाभ मिळणार आहे. योजनेसाठी अर्ज करताना पती, पत्नी आणि मुलांचे आधार कार्ड जोडणे अनिवार्य करण्यात आले आहे. वारसा हक्क वगळता ज्या शेतकऱ्यांनी 2019 पूर्वी जमीन खरेदी केली आहे, डॉक्टर, इंजिनियर जे आयकर भरतात आणि पेन्शनधारक यापुढे पीएम किसान योजनेचा लाभ घेऊ शकणार नाही. मागील मूल्यांकन वर्षात आयकर भरलेली कोणतीही व्यक्ती किंवा त्यांचे कुटुंब प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना प्राप्त करण्यास पात्र राहणार नाही. पीएम किसान आणि नमो सन्मान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला 6-6 हजार रुपये देण्यात येतात. दरम्यान या योजनेत अनेक गैरप्रकार होत असल्याने सरकारकडून नियमात बदल केले जात आहेत. पीएम किसान योजनेत ऑनलाईन पोर्टलवरून स्वतःच्या नावावर कोणताही सातबारा नसताना सुरुवातीपासून अनेकांनी या योजनेचा लाभ घेतला असून कित्येकांनी पती, पत्नी तसेच मुलांची सुद्धा नोंदणी केली असल्याने एकाच घरात 3 ते 4 जणांना योजनेचा लाभ मिळत असल्याचे वास्तव असून यावर आळा बसण्यासाठी शासनाकडून हा निर्णय घेण्यात आला आहे. या योजनेसाठी नवीन अर्ज करणाऱ्यांसाठी आवश्यक कागदपत्रे पुढील प्रमाणे असून यामध्ये लाभार्थी शेतकऱ्याच्या नावाचा नवीन सातबारा, अर्ज केलेल्या शेतकऱ्याच्या फेरफारमध्ये मयत व्यक्तीचा मृत्यू 1 फेब्रुवारी 2019 पूर्वीचा असेल तर एकच फेरफार, फेब्रुवारी 2019 नंतर मृत्यू असेल तर पूर्वीचा व नंतरचा असे दोन्ही फेरफार, पती, पत्नी व मुलांचे आधार कार्ड व 12 अंकी रेशन कार्ड या सर्वांचा समावेश होतो. केंद्र सरकार पुढील महिन्यात म्हणजे फेब्रुवारीमध्ये पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता जारी करू शकते. या बदललेल्या नियमावलीबद्दल आपल्याला काय वाटते हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.